Uran नगर परिषदेच्या निवडणूक सध्या सुरू आहेत. प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे. आपल्यासोबत आहेत bhavana ghanekar. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया नेमका कशा पद्धतीने प्रचार सुरू आहे. विशेष म्हणजे त्या महाविकास आघाडीच्या उमेदवार आहेत. भावनाताई, काय म्हणाल प्रचारा संदर्भात?
मी कालच उरण नगर परिषदेची नगराध्यक्षपदाचा अधिकृत उमेदवार म्हणून अर्ज भरलेला आहे. माझा अर्ज भरण्यासाठी आदरणीय त्या ठिकाणी जितेंद्र आव्हाड आलेले होते. त्या ठिकाणी आपण बघाल, या ठिकाणी खूप मोठ्या उत्साहामध्ये आम्ही अर्ज दाखल केला. माझ्यासोबत मग शिवसेनेचे मनोहर भोईर साहेब असतील, काँग्रेसचे आम आम त्या ठिकाणी महेंद्र घरत असतील, मनसेचे त्या ठिकाणी संदेशदादा असतील आणि साऱ्यांनीच सगळे पक्ष असतील आणि राष्ट्रवादीचे जितेंद्र आव्हाड साहेब असतील, आज सगळ्यांनीच काल ठिकाणी माझा अर्ज भरण्यासाठी ते आले होते. मोठ्या उत्साहामध्ये अर्ज दाखल दाखल केलेला आहे. पण आपण बघाल, उरण नगर परिषदेच्या इलेक्शनमध्ये एवढे सारे पक्ष आम्ही एकत्र आलेलो आहोत भाजपाच्या विरोधामध्ये. ती लढाई फक्त आम्ही भ्रष्टाचार आणि त्यांनी केलेला अविकास. खरं तर ज्या पद्धतीने मी उरणच्या मध्ये लहानाची मोठी झाली, ज्या पद्धतीने उरणचा विकास व्हायला पाहिजे होता तो झाला नाही. आपण बघाल, उरणमध्ये हॉस्पिटल नाही, या ठिकाणी स्वच्छतेची मोठी कचऱ्याचं मोठं साम्राज्य आलेलं आहे. हॉस महिलांसाठी स्वदी शौचालयसुद्धा त्या ठिकाणी नाही. अशा पद्धतीने रस्त्याचं नियो म्हणजे ट्रॅफिकचं नियोजन नाही, म्हणजे गटर मीटर वॉटर या मूलभूत बज गरजासुद्धा जर आम्हाला आज भेटणार नसतील तर आज उरणच्या नागरिकांसाठी मी आम्ही सारेजण स्वतः पुढे आलो आहे आणि आम्हाला निश्चित आहे आमचा विजय होईल. आम्ही या ठिकाणी जनशक्ती विरुद्ध धनशक्ती विरुद्ध जनशक्ती म्हणून लढणार आहोत. आमचा विजय हा शंभर टक्के होईल, कारण लोक आमच्यासोबत आहेत.
मनसे मुंबईत काँग्रेस घ्यायला तयार नाही, मात्र उरणमध्ये तशी तुम्ही गणित जुळून आणलेत, काय म्हणाल?
सारेजण आम्ही भाजपाच्या विरोधामध्ये या ठिकाणी रस्त्यावर उतरलेलो आहोत. देशाचं आणि राज्याचं किंवा उरणच्या बाहेरच्या राजकारणावर आमचे नेते बोलतील त्यावर मी बोलणार नाही, परंतु ज्या पद्धतीने आम्ही सारे पक्ष म्हणून गुन्ह्यागोविंदाने आज लोकांच्या हितासाठी कायमच झगडत आलो, त्याच पद्धतीने आम्ही आजसुद्धा झगडणार आहोत, असं एवढंच मी बोलेन.
केंद्रस्थानी आहे उरण हे सध्या, तिथे गुजराती उमेदवार उमेदवार देखील आहे, काय म्हणाल? तशी वातावरण देखील तयार होते, काय म्हणाल?
गुजराती असू द्या, मारवाडी असू द्या, मुस्लिम असू द्या, बौद्ध असू द्या, आगरी, कोळी, कराडी, सारे जण आम्ही त्या ठिकाणी सगळ्या जाती जमाती आम्ही एकत्र एक दिलाने आम्ही खेळीमेळीच्या वातावरणामध्ये उरणमध्ये राहिलेलो आहे. उरणचं वातावरण फार चांगलं आहे, त्यामुळे मी कुठल्या जातीवर बोलणं मला उचित वाटत नाही. परंतु लोकांसाठी लो जो बार चोवीस तास आहे, मी राजकारणामध्ये असते, समाजकारणामध्ये असते, चोवीस तास ऑन ड्युटी फील्डवर असते, तर मला मा मला माहिती आहे की काम करणाऱ्या लोकांना लोकं निवडून देतील.
एकूणच आता भावनाताईंना ठाम विश्वास आहे, मतदार त्यांना निवडून देतील. Vishwanath Sawant, news eighteen Lokmat, Uran.